नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून प्रत्येक वेळी आपण पाहतो पेपरमध्ये की आदिवासी विभागासंदर्भात किंवा आदिवासी कल्याण संदर्भात भरपूर काही महत्त्वाच्या वृत्तपत्रामध्ये बातम्या येतात. त्यातच लक्षात ठेवायचं मित्रांनो, पहिलं आदिवासी क्रीडा संमेलन झालेलं आहे आणि याबद्दल आपल्याला प्रश्न विचारू शकतील. प्रश्न कसा असेल बघा मित्रांनो, पहिले आदिवासी क्रीडा संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडले? त्याचा ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे छत्तीसगड, लडाख, झारखंड, तेलंगणा. बरोबरचा पर्याय मला उत्तरामध्ये सांगा मित्रांनो. याचा आपण थोडक्यात बघूया. ठिकाण तर ठिकाण आहे मित्रांनो कारगिल या ठिकाणी, लडाख या क्षेत्रामध्ये. दिनांक 14 आणि 15 नोव्हेंबर 25 रोजी 200हून अधिक आदिवासी खेळाडू सहभागी झाले होते. लडाखमधील पहिले असे संमेलन आहे जे विशेषतः आदिवासी क्रीडाच्या वरती आधारित आहे आणि उद्देश काय असणार आहे लक्षात ठेवायचं, तर आदिवासी युवकांना क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या आत्मविश्वासास व ओळख निर्माण करून देणे. मित्रांनो, आदिवासी विभाग खूप जास्त महत्वाचा सुद्धा आहे आणि लक्षात ठेवायचं यांच्यामध्ये एक मोठे खूप जास्त शूरवीर व्यक्ती आहेत. तर मला सांगा मित्रांनो की जनजातीय गौरव दिवस हा कधी साजरा केला जातो? दिवस आहे जनजातीय गौरव दिवस. आता आपण थोड्या दिवसापूर्वीच तो साजरा केला होता आणि कुणासाठी साजरा केला जातो तर मला थोडक्यात त्याचं कमेंटमध्ये उत्तर द्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.